सर, आपण मागच्या काही दिवसांपासून बघतोय, पश्चिम महाराष्ट्र असू दे किंवा महाराष्ट्र असू दे, खूप टेम्परेचर व्हेरिएशन्स आपण बघितले, तर त्याचं नक्की काय कारण आहे?
ओके. तर नोव्हेंबरचा जर शेवटचा आठवडा बघितला तर त्यावेळी तापमान जे आहे ते मध्य महाराष्ट्रासह पुण्यातसुद्धा टेम्परेचर्स कमी गेले होते आणि पुण्याचं 9.5 डिग्री सेल्सिअस हे शिवाजीनगर ऑब्झर्वेटरीमध्ये आपल्याला कमी तापमान नोंदवलं गेलं होतं. परंतु फर्स्ट वीक ऑफ डिसेंबरमध्ये काय झालं की फेंगल नावाचं एक सायक्लॉन तयार झालं होतं बंगालच्या उपसागरामध्ये आणि त्याची पश्चिमेकडे मुवमेंट झाली आणि त्या मुवमेंट वेळी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बाष्प जास्त आलं आणि त्यामुळे ढगांची निर्मिती झाली आणि ज्यावेळी जास्त ढग असतात त्यावेळी थंडीमध्ये थंडी कमी होते आणि टेम्परेचर वाढतं आणि तेच कारण होतं की डिसेंबरच्या सुरुवातीला जे तापमान आहे ते सरासरी मिनिमम टेम्परेचर जे आहे ते सरासरीपेक्षा जास्त होतं.
टेम्परेचरचे ट्रेंड्स कसे असतील या पूर्ण सीझनमध्ये पश्चिम महाराष्ट्रात आणि पुणे शहरामध्ये?
Okay. Day to day variations जे आहे की दैनंदिन दिवसागणिक जे व्हेरिएशन्स आहेत ते आहेच स्टेशन्समध्ये. जसं आपण बघितलं की आधी टेम्परेचर जास्त कमी होतं, नंतर परत वाढलं आणि आता परत कमी होतं, तर हे व्हेरिएशन्स असणारच आहे. आणि सीजनल फोरकास्ट बघाल किंवा सीजनल पूर्वानुमान बघाल तर त्यामध्ये असं IMDने असं वर्तवलं आहे की येणारा जो हंगाम आहे किंवा सीझन आहे त्यामध्ये भारताबरोबरच सेंट्रल इंडिया आणि महाराष्ट्रातसुद्धा मिनिमम टेम्परेचर जे आहे ते सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. ओके. याचे मेन कारणं जे आहेत, येणाऱ्या दिवसांमध्ये टेम्परेचर 3 ते 4 दिवसांमध्ये टेम्परेचर हे सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे उत्तरेकडनं येणारे थंड वारे, त्यामुळे टेम्परेचर महाराष्ट्राबरोबरच पुण्यातसुद्धा हे 10 ते 12 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे आणि इवन 1-2 डिग्री 10पेक्षाही कमी जाण्याची शक्यता काही ठिकाणी आहे. आणि त्यानंतर 13 तारखे 12 ते 13 तारखेनंतर परत हळूहळू टेम्परेचर वाढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण हे आहे की परत अजून एक कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे आणि त्याच्या पश्चिम मुवमेंटमुळे, पश्चिमेकडील मुवमेंटमुळे आपल्याकडे परत काहीसं ढगाळ वातावरण असण्याची शक्यता 13 ते 14 12-13 तारखेपासून आहे. त्यामुळं टेम्परेचर परत वाढण्याची शक्यता आहे.